प्रणाम. फायनली <clears throat> जागा वाटप झालाय आणि भाजपाला अठ्ठावीस, शिंद्यांना पंधरा, अजितदादांना चार आणि रासपच्या जानकरांना, महादेव जानकरांना एक, अशा त्या अठ्ठेचाळीस जागांचं वर्गीकरण वाटपामध्ये दिसतंय आपल्याला. अं, तुम्हाला काय वाटतं, हे जागा वाटप न्याय्य झालं का नाही झालं आणि याच्यामध्ये कोणाचा फायदा झाला आणि कोणाचा तोटा झाला? मी माझा स्वतःचा अंदाज सांगतो किंवा माझं निरीक्षण सांगतो, विश्लेषण सांगतो तुम्हाला, किंवा निरीक्षणच सांगतोय की मला असं वाटतं की अजितदादांच्या पाच जागा ज्या आहेत, म्हणजे चार जागा आहेत अजितदादांच्या, या चार जागा ही भारतीय जनता पक्षासाठी लॉस मेकिंग युनिट आहेत. अजितदादांच्या चारपैकी जर एकही नाही आली तर चार जागा त्यांना देऊन पश्चाताप. बरं, त्या चार जागा समजा भाजपने लढवल्या असत्या तर आल्या असत्या का? येऊ शकल्या असत्या, येऊ शकल्याच असत्या. पण दादांना काहीतरी तर दिलं पाहिजे. तरी नशीब दादाचे आगाऊ लोक तर सुरुवातीला म्हणत होते की भुजबळच म्हणाले होते, आगाऊ मध्ये कोण सगळ्यात जास्त आगाऊ भुजबळच आहे, बाकी मंत्री त्यांचे कुठे काय बोलतात, तटकरे थोडं बोलतात, पण ते काय आगाऊपणा नाही बोलत. भुजबळ ते तर म्हणाले होते की जेवढे शिंदे गटाला द्याल तेवढे आम्हाला द्या, कारण त्यांचे आमचे आमदार सारखे. म्हणजे असं जर केलं असतं आणि शिंदे गटाला पंधरा, यांना पंधरा, तीस दिल्या तर काय अठरा जागा भाजपने लढवायच्या होत्या का? भुजबळांना असं अपेक्षित होतं. चार जागा तरी आणून दाखवायला पाहिजेत अजितदादांनी. अजितदादा एकच सीट लढवत आहेत, खरं सांगायचं तर एकच सीट लढवत आहेत, तटकऱ्यांची तटकरे लढवत आहेत, ते अजितदादा लढवतच नाहीये, तटकऱ्यांची तटकरे लढवत आहेत. तटकरे आणि अजितदादांच्या सुनेत्रा वहिनी, त्यांच्या वहिनीने, आपल्या वहिनी, या दोन सीट जरी आल्या तरी अजितदादांनी मैदान मारलं असं म्हणता येईल. पण अजितदादांना घेऊन लायबिलिटी झाली, नाहीतर अठ्ठावीसच्या जागी बत्तीस जागा आल्या असत्या. आणि महादेव जानकरांचा हट्ट त्यांनी मानला आणि रासपला एक जागा स्वतंत्रपणे दिली. फारच हट्ट केला असणार जानकरांनी. आणि जानकर हे धनगर समाजाचे नेते आहेत आणि त्यांना दुखावणं राजकीय दृष्ट्या यांना परवडणारं नव्हतं, म्हणून तेही त्यांच्या ब्लॅकमेलिंगलाच बळी पडले आणि त्यांना स्वतंत्रपणे रासपला शिट्टी, काय शिट्ट्या मारून मिळालं, शिट.
घेतलं असतं कमळाचं चिन्ह तर काय फरक पडणार. पण मला असं वाटतं की महादेव जानकरांनाही ते स्वातंत्र्य हवं होतं की पक्षांतरबंदी कायदा उद्या गरज पडली तर लागू नाही होता का. मी रासपतर्फे उभा राहिलो, माझं चिन्ह शिटी होतं, मी अपक्षच आहे, मी काय तुमचा भाजपला बांधलेला नाही. आणि वाटेल ते बोलता येईल, परत विरोधी पक्षातही आहे आणि सत्तारूढमध्ये आहे, असे सत्तारूढ पक्षाचं मिळतील ते लाभही घेता येतील आणि विरोधी पक्ष, म्हणून महादेव जानकरांनी ती घेतली तर महादेव जानकरांनी आलं पाहिजे. घेतली सीट तुम्ही हट्टाने एवढ्या भाजपला उरावर बसून तर आली पाहिजे. पण भाजपचं कसं आहे ना, मागच्या निवडणुकीच्या वेळेला भाऊ तोरसेकरांनी फडणवीसांना असं सांगितलं होतं की तुम्ही सगळ्या जागा तुम्हीच लढवा, तुम्ही नका घेऊ शिवसेनेला बरोबर, उलट तुम्ही मेजॉरिटीमध्ये निवडून याल. आणि नंतर फडणवीसांनी कबूल केलं होतं की आमची चूक झाली, भाऊ तोरसेकरांचा सल्ला आम्ही ऐकला नाही, सर्व जागा आम्ही लढवायला पाहिजे होत्या, दोनशे अठ्ठ्याऐंशी जागा, काही नाही, शिवसेनेची युतीच नको ती करायला. आणि खरंच आले असते, त्यांची सत्ता आली असती. विधानसभेचं बोलतोय मी, लोकसभेलाही अठरा जागा कारण नसताना युती केली दिली आहे, पण मोदी लाट होती, त्याच्यामध्ये भाजपचे आले असते ना एक्केचाळीस, शिंदे यांचे उद्धवचे आले नसते. चौदा साली नाहीतरी स्वतंत्रपणे लढलाच होता तुम्ही विधानसभा, लढाच होता ना, तसंच करा. मलाही आता असं वाटतं की शिंदे गटालाही पंधरा दिले आहेत, पण या कसं आहे ना, शिंदे गटाला पक्षाची मान्यता टिकवण्यासाठी मताची टक्केवारी हवी होती आणि शिंदे मुख्यमंत्री आहेत, त्यांचं मन दुखवायचं नाही असा निर्णय होता भारतीय जनता पक्षाच्या इथल्या लोकांचा, तिथल्याही लोकांचा असणार तो. नाहीतर भुजबळांचं नाव अमित शहा अप्रूव्ह करतात आणि खाली ते रिजेक्ट होतं आणि तीही जागा ह्यांच्याकडे जाते, गोडस्यांकडे, हेमंत गोडस्यांकडे, शिंदे गटाच्या. शिंदे गटाकडे खरं म्हणजे चांगले उमेदवार, तगडे उमेदवार, बलशाली उमेदवार, बाहुबली नाही म्हणते मी, पण बलशाली उमेदवार फार नव्हते, त्या मानाने त्यांना जास्त जागा दिल्या गेल्या. आणि कसं होतं की ते येताना घेऊन आले होते ना आमदार, खासदार घेऊन आले होते, त्यामुळे त्यांचा क्लेम होता की मी जेवढे खासदार घेऊन आलो तेवढ्या संख्येने तरी मला तुम्ही दिल्या पाहिजेत जागा. ते तेरा खासदार घेऊन आले होते, त्यांना पंधरा जागा मिळाल्या. पण मला स्वतःला आता शिंदे परममित्र आहेत माझे, पण हे खरं आहे की शिंदे अजितदादांना चार दिल्या ना तर शिंदेना दहाच द्यायला पाहिजे, आणि मित्र असून जे प्रामाणिक आहेत ते सांगायला पाहिजे, दहाच द्यायला पाहिजे होत्या आणि हे अजितदादांनाही दोनच द्यायला पाहिजे होत्या. आता ते राजकीय दृष्ट्या असं मान्य केलं नसतं त्यांनी, पण अजितदादा डिझर्व्स टू, शिंदे दहा, म्हणजे मग किती जागा मोकळ्या झाल्या सगळं, पाच आणि दोन सात मोकळ्या झाल्या. जानकरांचं मी धरत नाही, आठ मोकळ्या होईल. जानकरांनाही दिली नसती तरी काय बिघडलं नसतं, जातीय समीकरण काय बिघडलं. मोदींना मतं देणार आहेत ना, स्वतःच तुम्ही म्हणता की तुमचं मत स्थानिक उमेदवाराला नाही, पक्षाला नाही, तुमचं मत मोदींना. मग मोदींना जर मतं पडणार आहेत तर तुम्ही कशाला जानकरांच्या आणि त्यांच्या जातीचा विचार केलाय मला कळत नाही. पण मग भाजपकडे बघा की हे जर पाच आणि दोन सात आणि आठ जागा, तर चाळीस जागा लढवल्या असत्या भारतीय जनता पक्षाने. आणि मी तुम्हाला सांगतो की आता भारतीय जनता पक्ष आणि मोदी लाट लक्षात घेतली तर त्या चाळीस पैकी कदाचित सदोतीस अडोतीस जागा निवडून आल्या असत्या, हो की नाही? ह्यातल्या किती येतील अशी शंका वाटते लोकांना. म्हणजे आता अजितदादांच्या चार पैकी दोनच आल्या तर दोन नाहक दिले असंच होणार आहे. म्हणजे सुनेत्रा वहिनी पण येणार असं मी गृहीत धरलंय अजितदादांच्या ह्याच्यामुळे, पण बरोबर नाही, भाजपचा तोटा झाला असं मला वाटतं या समीकरणामध्ये. आणि हे जागा वाटप भाजपवर अन्याय करणारं झालं. लोकसभेच्या जागा वाटपात बोलतोय ते. उद्या विधानसभेतही असं झालं तर मग पुन्हा भारतीय जनता पक्षाला स्वबळावर शंभर शतप्रतिशत सरकारचं स्वप्न सोडून द्यावं लागणार. आणि एकदा शतप्रतिशत भाजप झालं नाही की फडणवीसांना पण मुख्यमंत्रीपद सोडावं लागणार, म्हणजे मिळणार नाही. धन्यवाद.
खळबळजनक गौप्यस्फोट म्हणजेच यूट्यूब चॅनल अनिल थत्ते गगनभेदी. खळबळजनक गौप्यस्फोट म्हणजेच यूट्यूब चॅनल अनिल थत्ते गगनभेदी.